मृत्यू एक असा शब्द ज्याचा उच्चार होताच मनात एक शांत पण गूढ सावली पसरते. आपलं आयुष्य, आपला श्वास, आपला देह हे सगळं एका ठराविक क्षणावर येऊन थांबतं. पण त्या क्षणानंतर काय होतं? जे दिसतं नाही, जे अनुभवता येत नाही, पण ज्याची चाहूल आपल्या सगळ्यांना लागते, तो म्हणजे आत्मा. जेव्हा एखादा व्यक्ती मृत्यू पावतो तेव्हा त्याचा देह निष्प्राण होतो, पण त्याचा आत्मा तो कुठे जातो? आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याला हे कसं समजतं की त्याचा देह संपला आहे? या प्रश्नाचं उत्तर एक भव्य आणि अद्भुत आध्यात्मिक प्रवास आहे. हे उत्तर फक्त शास्त्रात नाही, ते भावना, श्रद्धा आणि गूढ अनुभवांनी भरलेलं आहे. आज आपण या प्रवासात प्रवेश करणार आहोत, जिथे देह थांबतो तिथून आत्मा सुरू होतो. एक असं क्षणभंगूर वळण जिथे आत्मा स्वतःच्याच अस्तित्वाची नव्याने ओळख करतो. रात्र शंभर काळोख्या विचारांनी भरलेली होती. एका वृद्धाने घराच्या झोपाळ्यावर आपले डोळे शांतपणे मिटले होते. सगळं कसं स्थिर होतं, पण त्याच्या आत काहीतरी चाललं होतं, काहीतरी असं जे शब्दांच्या पलीकडचं होतं. हळूहळू त्याचा श्वास मंदावत गेला. आजूबाजूचे लोक समजून गेले की त्याची शेवटची वेळ झाली आहे. एक क्षण आला आणि त्याच्या शरीरातलं प्राणतत्व क्षीण होतं गेलं, मग थांबलं आणि अखेर निघून गेलं. आत्मा तो कुठे गेला? आणि त्याला हे कसं समजतं की देह संपला आहे? या क्षणी आत्मा एक अनोख्या जागी पोहोचतो. अलग झालेला एक गूढ अंधुक प्रकाशमय रूपात तो हवेत तरंगू लागतो. त्याचं शरीर खाली दिसतं, निश्चल, श्वासविरहित, जणू एक पिंजऱ्यातून बाहेर पडलेला पक्षी आपल्याच पिंजऱ्याकडे विस्मयाने पाहतो, तसाच आत्मा आपल्याच देहाकडे पाहतो. त्याला हे जाणवतं की हे मी नाही, आता मी इथं आहे, ते मी नव्हतं, फक्त माझं एक रूप होतं. हा क्षण अत्यंत विलक्षण असतो. घाबरतात, काही गोंधळतात, तर काही अगदी शांत असतात, कारण त्यांचं आयुष्य आध्यात्मिक तयार केलेलं असतं. ते स्वतःलाच प्रश्न विचारतात, माझं शरीर का बोलत नाहीये? का कोणी मला ऐकत नाहीये? आणि मग जेव्हा ते आपल्या मृत शरीराभोवती लोकांना रडताना, मंत्र म्हणताना, कापडाने झाकताना पाहतात, तेव्हा त्या आत्म्याला हळूहळू साक्षात्कार होतो, माझं शरीर आता संपलंय, पण मी मी अजून आहे. शरीर नष्ट झालं तरी आत्मा क्षणभर थांबतो.
त्याचं भावनिक बंध तोडले जातात. आई, वडिलांचे स्मरण, अपूर्ण इच्छा, मुलांच्या आठवणी, अपयश, अभिमान, वाईट आठवणी आणि काही चांगले क्षण, हे सगळं त्याच्यासमोर जसं चित्रपटासारखं तरळत राहतं. आत्मा त्यात गुंततो. काही वेळा तो आपल्या घरीच राहतो, काही वेळा मरणाची जाणीव झाल्याबरोबर तो प्रकाशाच्या दिशेने निघतो. यमदूत येतात, ते त्याला घेऊन जातात. पण काही आत्मे त्यावेळी जाण्याचं नाकारतात, त्यांना अजून जिवंत जगातच राहायचं असतं. त्यांना मृत्यूचा स्वीकार करणं कठीण वाटतं. गरुड पुराण सांगतं की आत्मा देह सोडल्यावर बारा ते तेरा दिवस पृथ्वीतलावर असतो. त्याला त्या काळात पूर्णपणे हे समजतं की तो देहधारी राहिला नाही. आधी तो गोंधळलेला असतो. आपल्या पत्नीच्या रडण्याचा आवाज ऐकतो, पिंडदानाच्या विधी पाहतो. त्याला आपणच गमावल्याची भावना होत नाही, तर त्याच्याभोवतीचं सर्व त्याला गमावलेलं वाटतं. त्याला आपल्या मुलांना सावरणं, पत्नीला आधार देणं, सगळं अपूर्ण वाटतं. पण हळूहळू पिंडदान, मंत्रोच्चार, तर्पण यामुळे त्याच्या आत्म्याला प्रकाशाची वाट सापडते. त्याला उमगतं, माझं काम संपलं आहे, माझा वेळ संपला आहे, आता पुढे जायचं आहे. तो क्षण म्हणजे आत्म्याचा खरा साक्षात्कार होतो, जेव्हा तो पूर्णपणे समजतो की त्याचा देह संपला आहे. ही समज प्रत्येक आत्म्यासाठी एकसारखी नसते. काही आत्मे तर देह संपल्याचं अनेक वर्ष समजूच शकत नाहीत. म्हणूनच काही आत्मे भटकत राहतात, अपूर्ण इच्छांमध्ये अडकलेले, अज्ञानात रमलेले, प्रकाशापासून दूर. आणि म्हणूनच धर्म सांगतो, आत्म्याला मृत्यूनंतरचा मार्ग दाखवण्यासाठी योग्य विधी, श्रद्धा, पिंडदान आणि सच्चा भावना आवश्यक असतात. जर एखादा व्यक्ती आध्यात्मिक पातळीवर प्रबुद्ध असेल, त्याने जीवनात प्रामाणिकपणे धर्म, सत्य आणि सेवा पाळली असेल, तर त्या आत्म्याला आपल्या देहाचा अंत सहजपणे समजतो. त्याला यातना होत नाहीत. त्याला त्या प्रकाशाकडे जाण्याची तात्काळ ओढ निर्माण होते. पण ज्यांचं जीवन मोह, द्वेष, लोभ आणि पापांनी भरलेलं असतं, त्यांच्यासाठी देहाचं संपणं ही एक यातना बनते. त्यांना काही काळ स्वतःचं शरीर सुटलं आहे हे मान्यच होत नाही. ते आपल्या घरात, वस्तूंमध्ये, नातेवाईकांमध्ये अडकलेले राहतात. शिव आणि विष्णू यांचे भक्त जे अखेरच्या क्षणी त्यांच्या नामस्मरणात मग्न असतात, त्यांना मृत्यूनंतर लगेच आत्मज्ञान प्राप्त होतं. ते जाणतात की मी आता देह नाही.
मी आत्मा आहे आणि माझं पुढचं अस्तित्व नक्कीच आहे. शेवटी आत्मा देह संपल्याचं तेव्हाच ओळखतो, जेव्हा तो स्वतःच्या असण्याला नव्याने समजतो. देह गेला, पण चेतना शिल्लक आहे. आणि ही चेतना ज्या क्षणी माझं जीवन देहापुरतं मर्यादित नव्हतं हे मान्य करते, त्या क्षणी तो आत्मा देहापासून स्वतंत्र होतो. मृत्यू ही संपत्ती नाही, तर एक प्रवेशद्वार आहे, जिथून आत्मा नव्याने आपल्या प्रवासाला सुरुवात करतो. त्या प्रवेशद्वाराचं भान आत्म्याला त्याच्या स्वची ओळख देतं. आणि हेच अंतिम सत्य आहे, देह संपतो, पण आत्मा त्याची ओळख नव्याने शिकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.